सो welcome all, स्वागत आहे सगळ्यांचं. आज आपण आहोत अ, आपत्ती व्यवस्थापन म्हणजे Disaster managementच्या दुस अ, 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 तिसऱ्या पोर्शनमध्ये, तिसऱ्या लेक्चरमध्ये आपण आहोत. तर ज्यामध्ये आपण बघणार आहोत की Disaster management, ज्याच्यामध्ये ऑलरेडी आपण काय-काय पाहिलेलं होतं. आपण फेमिन पाहिलं होतं अँड प्लस आपण बघितलेलं होतं की क्लाउड बर्स्ट आणि क्लाउड बर्स्टमध्ये होणारा जो फ्लड ते आपण ऑलरेडी लाईटनिंग हे आपण बघितलेलं होतं आणि त्यापासून कसं आपण व्यवस्था अ, कसं आपण स अ, स अ, हे संरक्षण करू शकतो आणि कशा प्रकारे आपण त्याच्यापासून आपलं संरक्षण करू शकतो ते आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. आता आपण पुढच्या नेक्स्ट अ, जी गोष्ट आहे, now we will see the next thing or the next disaster what we have, that is volcano, म्हणजे ज्वालामुखी. तर ज्वालामुखी आपल्याकडे आहे, ते आपण ज्वालामुखीबद्दल आज बघणार आहोत. Okay. So let's start with this volcano. तर चला आता आपण व्हॉल्कॅनोबद्दल वाचणार आहोत. तर बघा, a volcano is a natural event or the phenomena. म्हणजे बघा, ज्याप्रमाणे ढग अ, ढगफुटी होते, ज्याप्रमाणे अ, सूर्य, चंद्र हे उगवतात, दिवस रात्र जशाप्रमाणे होते, काय नॅचरल फिनॉमिना आहेत, नॅचरल इव्हेंट आहे. त्याच्यामध्ये माणूस काय हस्तक्षेप करू शकतो का? उत्तर आहे नो. माणूस कशाही प्रकारचा हस्तक्षेप करू शकत नाही. सूर्य रोज जसा उगवतो तसा तो रोज उगवणारच आहे आणि जसा अ, तो मावळतो त्याचप्रमाणे तो द दररोज हा मावळणारच आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा माणूस हस्तक्षेप करू शकत नाही. तर बघा, this is the thing, a volcano is आणि त्याचप्रमाणे व्हॉल्कॅनो म्हणजे ज्वालामुखीचा उद्रेक होणे किंवा ज्वालामुखी फुटणे हा सुद्धा एक नॅचरल इव्हेंट आहे. हा सुद्धा एक नैसर्गिक घटना आहे. तर बघा, पृथ्वीच्या अंतर्भागात अत्यंत उष्ण आहे व पृथ्वी अ, अंतर्गतातून पृष्ठ पृष्ठभागाकडे व पृष्ठभागावरती तप्त पदार्थाच्या हालचाली सतत होत असतात. तर बघा, what is the thing? तर बघा, interior of the earth is the very hot. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, we all know the interior of the earth and like like earth crust, मग त्याच्याखाली मँटल, नंतर क्रस्ट, अर्थ क्रस्ट नाही कोर, हे अशा प्रकारे आपण बघितलं होतं. मग त्याच्यामध्ये पण आपण outer core, upper core, inner core हे आपण असे काही पार्ट्स बघितलेले आहेत ऑलरेडी जिओग्राफीमध्ये, राइट? सो ते त्याचनुसार जर आपण पाहिलं की बघा, अर्थचं स्ट्रक्चर कसं आहे हे ऑलरेडी आपल्याला माहिती आहे. म्हणजे अर्थच्या म्हणजे पृथ्वीच्या आतमध्ये स्ट्रक्चर कसं आहे हे आपल्याला ऑलरेडी सगळ्यांना माहिती आहे. तर त्याचमध्ये आपल्याला हे माहिती आहे त्याचं व्हॉल्कॅनो, राइट? व्हॉल्कॅनो नाही, ज्वा लावा जो आपण म्हणतो बेसिकली, लावारस ऑलरेडी पृथ्वीमध्ये असतो आणि तो किती तप्त असतो ह्याचीही कल्पना आपल्या सर्वांना आहे. तर बघा, हे जे लिक्विड सबस्टन्स असतं, तो सेमी लिक्विड आपण त्याला बेसिकली म्हणतो. सेमी लिक्विड सबस्टन्स खूप अतिशय गरम असणार, continuously occur from the interior towards the surface of the earth आणि तो काय करतो, सतत हालचाल करत असतो. त्याचे मुवमेंट सतत हालचाल मुवमेंट सतत होत असते आणि त्याचा इफेक्ट आपल्या पृथ्वीवरती म्हणजे आपल्या अ, ह्याच्यावरती अ, जमिनीवरती, म्हणजे बघा, जमिनीच्या अंतर्गत होणाऱ्या बदलांमुळे वरती म्हणजे आपल्या अ, पृथ्वीवरती किंवा पृष्ठभागावरती किंवा क्रस्टवरती, अर्थ क्रस्टवरती आपण बोलू शकतो, त्याच्यावरती परिणाम होत असतो. आणि as a result sometime sometime the solid, liquid and gaseous substances below the earth crust are pushes toward the crust. मग कधी-कधी काय होतं, हे जे सतत हालचाली होत असतात बघा, पृथ्वीचा हा जर असा भाग असेल, त्याच्याखाली जो असणारे लावारस वगैरे असतात ते जास्त खाली असतात, एवढं कमी असं नसतं. हा जो डिस्टन्स आहे तो खूप मोठा असतो.
त्याच्या खाली असणारा जो अ, लावारस वगैरे आहे, हा काय होतो, लावारस वगैरे हे जे आहे ते कधी-कधी अ, कधी-कधी बाहेर यायचा प्रयत्न करतात आणि त्यांचे मूव्हमेंट झाल्या कारणाने एखादी असे मूव्हमेंट असे एखादी त्यांची मूव्हमेंट असे होते, की जेव्हा ते पृथ्वीच्या पृष्ठभागावर येतात, म्हणजे ते पृथ्वीच्या अर्थ अर्थ क्रस्टवर ते बेसिकली येतात. म्हणजे त्यालाच आपण काय म्हटलेलं आहे, ज्वालामुखीचा उद्रेक. म्हणजे बघा, अशा प्रकारचे जर काही डोंगर वगैरे असेल किंवा अशा प्रकारचे काही असेल, तर त्याच्या अ, अप्पर भागातून म्हणजे वरच्या तोंडीतून म्हणजे त्याच्या अ, माउथमधून हे सगळं काय बाहेर पडत असतो. तर हे जे अ, लावारस असतो किंवा हा लावारस आपण जे बोलतो, तो बाहेर पडत असतो. ठीक आहे. अशा प्रकारे आपण बघितलं and when this substances come out of the earth crust and and the eruption or हा eruption started flowing, this called the volcano. म्हणजे बघा, जेव्हा अशा प्रकारचे जेव्हा अशा प्रकारचे म्हणजे लावारस किंवा आपण बोलतो किंवा सेमी फ्लुइड, सेमी फ्लुइड म्हणजे अर्ध अ, अर्धमध्य जल म्हणजे जो बेसिकली बघा आपण जर अ, बेसिकली आपण बोलायला गेलो तर बघा एकदम घट्ट काय आपलं मध, सेमी फ्लुइड म्हणजे आपण मध म्हणून म्हणजे मध जास्त घट्ट आहे का? उत्तर आहे नाही. आणि मध एकदम सॉलिड पण आहे का? तर उत्तर आहे नाही. तर बघा तो कसा आहे, तो सेमी फ्लुइड आहे. म्हणजे तो मध हा जास्त घट्ट पण नाहीये आणि जास्त पातळ पण नाही. त्याचप्रमाणे तर हा जो असतो व्होल्कॅनो तो सुद्धा त्याचप्रमाणे असतो. तो सेमी फ्लुइड आपण त्याला म्हणत असतो बेसिकली. हा काय होतो, अशा अ, उद्रेकाने किंवा अशा प्रकारच्या उद्रेकाने तो ज्या ठिकाणाहून बाहेर येतो, तर बाहेर येण्याला आपण काय म्हणतो किंवा तेव्हा त्या प्रोसेसला किंवा त्या जागेला आपण काय म्हणतो, व्हॉल्कॅनो असं म्हणत असतो. तर या व्हॉल्कॅनोचा काय, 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 काय इफेक्ट पडतो ते आपण बघणार. बघा, chemical substances such as lava, vapour, hot mud, sulphur etcetera get collected on the surface of the earth and the uh, and thereby mountains and the uh, hills created. म्हणजे बघा, अशा प्रकारचे जेव्हा पण इव्हेंट होतात, तेव्हा अशा प्रकारचे जेव्हा पण इव्हेंट होतात, त्याच्याने काय-काय होतात, द तेव्हा अ, पृथ्वीच्या पोटामध्ये असणारा अ, चिखल, सल्फर, वेपर, वेपर म्हणजे काय उष्ण अ, हे बाष्प किंवा गरम गरम मड, गरम मड म्हणजे अ, गरम चिखल, त्याचं नाव होतं लावा. हे काय होतं ते बाहेर येतात, सल्फर हा बाहेर येतात. <coughs> सॉरी. हे बघा, इथून उद्रेक झालेला, आतून हा बाहेर आलेला आहे. बाहेर येऊन हा जमा व्हायला सुरुवात होतो आणि जसाप्रमाणे हा बाहेर होतो आणि जसा-जसा, जसा तो थंड होत जातो, तसा-तसा तसा डोंगर किंवा टेकडी किंवा अशा प्रकारचे वेगवेगळे भूरूपे म्हणजे काय अर्थ स्ट्रक्चर्स हे किंवा अर्थ क्रिएशन किंवा अ, लँड क्रिएशन बनायला सुरुवात होत असतात. अशा प्रकारचे क्रिएशन बनायला सुरुवात होत असतात, right? Here is the thing. Second thing is this, the the atmosphere is get pollute uh, polluted due to that and the gases ejected by the volcano. म्हणजे बघा यामुळे यामुळे डोंगर वगैरे निर्माण होतात हे तर खरंच आहे. परंतु त्यांच्यापासून येणारा अतिधूर म्हणजे त्यांच्यातला जो धूर असतो हा खूप अत्यंत भयानक प असतो आणि खूप मोठा अ, खूप जास्त प्रमाणात धू धूर किंवा अ, हां, धूर किंवा ॲश म्हणजे राख हे बाहेर पडत असते. म्हणजे बघा, फॅक्टरीमधून येणारे भलेही तो धूर असेल, परंतु ह्याचा व्हॉल्कॅनोचा धूर असतो ह्याच्याला कंपेअर केला तर व्हॉल्कॅनोचा धूर हा अत्यंत जास्त. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला द्यायला गेलं तर बघा.
दहा ते पन्नास फॅक्टरी जेवढा तो धूर एकसाथ काढू शकतात, त्याच्याहून जास्त धूर आपण बोलतो की तेवढा धूर अ, एकटा व्हॉल्कॅनो हा एका उद्रेकामध्ये काढू शकतो. तर I am just giving you this example, okay. And then अ, तर त्याच्यामुळे काय होतं, तिथला जो वातावरण हा थोडा बहुत पोल्युटेड होऊन जातो. म्हणजे थोडा बहुत नाही, बऱ्या प्रमाणात पोल्युटेड होऊन जातो. म्हणजे तिथं प्रदूषण हे होत असते, राइट? आणि नंतर तिसरा इफेक्ट होत काय होतं बघा, often the rain uh, it's rains as a result the volcano volcanic eruption. बघा, तर हवा व नंतर आपण बघू शकतो बाष्प, वेपर, वेपर म्हणजे बाष्प. जास्तीत जास्त बाष्प बाहेर पडल्यामुळे काय होतंय, तर त्यामुळे बाहेर पडल्यानंतर अ, बघू शकतो त्या एरियात पाऊसही पडायची शक्यता असते आणि पाऊसही पडत असतो. अनेकदा ते पाऊस पडत असतो. बघा, the temperature rises due to the hot gases. आणि बरं, गरम हवा निघत आहे बाहेर, तर बरोबर आहे, टेम्परेचर तर राईज होणारच आहे. टेम्परेचर हा तर वाढणारच आहे. बघा, a forest forest and the settlements get buried uh, under the hot mud. आणि बघा, तर यांच्यामुळे काय होतं, की ह्या जो व्हॉल्कॅनो हा जसा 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 बाहेर येत असतो, तसा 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 काय होतं, की जे जंगलं वगैरे आहेत हे जळून जाण्याचे किंवा खाक व्हायचे चान्सेस होतात. आणि त्याच्यात जर चुकून-माकून जर कोणता प्राणी वगैरे आला, ते पण अ, ज ज- जळण्याचे चान्सेस असतातच. पुन्हा आपण बघतो उष्ण चिखलाखाली जंगलं व वस्त्या गाडल्या जातात. तर बघा, हे जसं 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 पुरामध्ये बघा, जसं <coughs> पुरामध्ये आपण बघितलं पाणी सगळीकडे पसरतं आणि सगळं पाण्याखाली नि- जातं, भले जमीन असो, माणूस असो, गाड्या असो, हे ज्याप्रमाणे सर्व काही पाण्याखाली जातात, त्याचप्रमाणे मडमध्ये सुद्धा तशी घटना ही घडत असते. ठीक आहे. So next what we have, we will look at the volcanoes eruption in the seas as they do uh, they do on the land. So बघा, volcano eruption eruption is also we can see in the sea. We can see in the sea म्हणजे S double E S E A असं बोलत्या. म्हणजे आपण व्हॉल्कॅनो इरप्शन किंवा व्हॉल्कॅनो इरप्शन हे अ, समुद्रामध्ये सुद्धा बघू शकतो. ज्याप्रमाणे आपण जमिनीवर बघतो, त्याचप्रमाणे समुद्रात सुद्धा बघू शकतो. बघा, the some substances that came out during the eruption of the volcanoes on the land are ejected during the eruption of the volcano in the sea. Uh, so some island uh, are created due to the eruption of the volcanoes in the sea. तर बघा, तर आपण हे आपल्याला काय सांगतो, ज्याप्रमाणे अ, ज्याप्रमाणे जे जे काही मटेरियल किंवा जे काही गोष्टी व्हॉल्कॅनो थ्रू बघा, जे काही गोष्टी व्हॉल्कॅनो थ्रू जमिनीवर आलेल्या असतात, म्हणजे बघा जसं लावा झालं, वेपर झालं, हॉट मड झालं, सल्फर झालं, अशा प्रकारच्या गोष्टी. आणि प्लस त्यांच्यामुळे काय होतं, त्यांच्यामुळे बघा अ, हां, त्यांच्यामुळे काय होत आहे, तर त्यांच्यामुळे माउंटन्स, हिल्स अशा प्रकारचे छोटे मोठे-मोठे डोंगर किंवा अ, किंवा छोट्या टेकड्या अशा प्रकारचे, म्हणजे छोट्या टेकड्या, मोठ्या टेकड्या अशा प्रकारे ब- ब- बऱ्याच अशा जे अ, जिओग्राफिकल स्ट्रक्चर्स म्हणजे काय, की लँड स्ट्रक्चर्स लँड स्ट्रक्चर्स म्हणजे काय, की भूरूपे, बेसिकली भूरूपे, जसं वेगवेगळे वेगवेगळे भूरूपे निर्माण होतात, त्याचप्रमाणे समुद्रात सुद्धा होत असतात. आणि त्याचाच रिझन आणि त्याचाच रिझल्ट, रिझन नाही, त्याचाच रिझल्ट आपण बघितलेला आहे. काय रिझल्ट बघितलेला आहे? किंवा कुठे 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 बेटं आपल्याला बघू शकतो, अ, बेटं आपण बघतो बघा समुद्रामध्ये एखादी जमीन असते अचानक भयानक, ज्याला आपण आयलँड बोलतो आणि अ, मराठीमध्ये बेट असं आपण म्हणत असतो. तर बघा, त्याच्यामध्ये काही बेटांची सुद्धा निर्मिती होत असते. तर हे एक बघितलं आपण. आता पुढे आपण नेक्स्ट बघूया. तर बघा, it is not possible to prevent the eruption of the volcano, to stop it after it erupted uh, or to control it. However, by means the science and technology, it is possible to predict an eruption and the uh, take immediate step for the disaster management. बघा, ह्याच्यामध्ये काय सांगितलंय, ह्याच्यामध्ये अ, असं सांगितलंय की असं आपण ज्वालामुखीचा उद्रेक हा कंट्रोल करू शकत नाही किंवा ज्वालामुखीचा उद्रेक अ, थांबवू शकत नाही. आपल्यामध्ये ती ताकद नाही आहे. हे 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 कोणते इव्हेंट आहे? नॅचरल इव्हेंट आहे. निसर्गाची ताकद आहे. ही आपली इव्हेंट आहे. निसर्गाची ताकद ही माणसाच्या ताकदीपेक्षा खूप जास्त असते. खूप, खूप म्हणजे खूप जास्त. म्हणजे जर माणूस जर ए अ, ताकदीमध्ये एक दिला तर निसर्ग आपल्याला पर अ, हजार किंवा लाख गुणाने जास्त ताकदवर आहे. तर बघा, तो माणूस ज्वालामुखीला थांबवू शकतो का? उत्तर आहे नाही. जो माणूस हा ज्वालामुखीला थांबवू शकत नाही. कितीही सायन्स आणि टेक्नॉलॉजी लावू, त्याच्यातून तो थांबवू शकत नाही. परंतु आपण काय करू शकतो? आपण हे करू शकतो की ज्वालामुखीचा उद्रेक कधी होणार आहे आणि कध क- कधी होणार आहे हे आपण एक प्रेडिक्ट करू शकतो. प्रेडिक्ट करू शकतो म्हणजे काय, की आपण त्यांना हां, आपण त्याचा अंदाज लावू शकतो. अंदाज लावू शकतो म्हणजे आपण ओळखू शकतो की हां बाबा, कधी ज्वालामुखीचा अ, ज्वाल- ज्वालामुखी फुटणार आहे किंवा कधी ज्वालामुखीचा उद्रेक होणार आहे. ह्याचा आपण एक एका अ, ह्याच्याने अ, काय काय म्हणू शकतो आपण त्याला एक त्याचा अंदाज लावू शकतो, प्रेडिक्ट करू शकतो आणि त्यानुसार जे काही हालचाली घ्यायच्या. आता समजा की अ, एखादा बघा अ, म्हणजे कसं की त्या ज्वालामुखीच्या आजूबाजूचे असणारे जे गाव आहेत किंवा त्याच्यातल्या आजूबाजूला असणारे जे अ, जे लोकं आहेत, गाव लोकं, ह्या सगळ्या वस्तीतल्या लोकांना दुसरीकडे शिफ्ट करणं किंवा किंवा जेणेकरून हे जो आणि तिथले जे प्राणी वगैरे आहेत त्यांना सुद्धा शिफ्ट करणं, राइट? किंवा जर पॉसिबल झाले तर ते झाडांना सुद्धा शिफ्ट करणं. बघा, आपल्याला माहिती आहे की आताच्या टेक्नॉलॉजीमध्ये ट्रीज सुद्धा शिफ्ट करता येतात. तर त्या प्रकारचे काही ॲक्शन्स घेऊन जर आपण केलं अ, तर तर तिथली जे होणारी वित्तहानी आहे किंवा तिथले जे होणारे जीवितहानी आहे. जीवितहानी म्हणजे काय की लोकं मरणे, प्राणी मरणे, हे एक हा एक केस किंवा आपण बोलतो जास्तीत जास्त अ, जंगलं तोडणे किंवा घरांचे नुकसान होणे. कारण बघा, ज्वालामुखी कसं आहे, ज्वालामुखी जसा, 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 जसा जाईल तसा-तसा तो सगळं काय जाळून टाकत असतो. तो सगळं काय सगळं भस्म करत असतो. म्हणजे बघा, आपल्याला अ, <chuckles> आपल्याला एक स्टोरी आपण अ, एक बघू शकतो. आपल्याला एक स्टोरी माहिती आहे की बघा अ, अ, शंकर शंकर महादेव या अ, शंकर महादेव आपले जे देव आहेत, त्यांना बघा किती डोळे आहेत? त्यांना तीन डोळे आहेत, बरोबर? एक, दोन, तीन असे त्यांना हा बघा, हा एक पहिला डोळा मी काढायचा प्रयत्न करतो. हा फर्स्ट आणि सेकंड आणि हा थर्ड. सेकंड आणि हा थर्ड. तर हा थर्ड डोळा असताना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण ऐकून आहोत की त्यांचा तिसरा डोळा जर उघडला, शंकर अ, भगवानांचा तिसरा डोळा जर उघडला, तर त्यांच्यासमोर येणारी प्रत्येक गोष्ट ही भस्म होऊन जाते, जळून जाते. त्याचप्रमाणे व्होल्कॅनो सुद्धा काम करत असतो. व्होल्कॅनो सुद्धा काम करत असतो. व्होल्कॅनो समोर येणारी प्रत्येक जी गोष्ट आहे, व्होल्कॅनो समोर येणारी प्रत्येक जी एक गोष्ट आहे, ती भस्म होत जाते, जळून होत जाते. त्यासाठी आपण बघा, आपण तिला रोखू शकत नाही. व्होल्कॅनोला आपण रोखू शकत नाही. परंतु आपण त्याचा अंदाज लावून, परंतु तो व्होल्कॅनो इरप्शन कधी होणार आहे, कसं हो अ, कधी होणार आहे, कसं नाही, कधी होणार आहे ह्याचा अंदाज लावून आपण काय करू शकतो, ते त्या जागेतून स्थलांतर करून म्हणजे डिस्प्लेस होऊन, ट्रान्सफर होऊन स्वतःला शिफ्ट करून स्वतःला वाचवू शकतो. आणि प्लस आपण स्वतःच नाही तर त्यासोबत येणारे जे ॲनिमल्स वगैरे आहेत किंवा ट्रीज जर पॉसिबल झालं तर ट्रीज आणि काही अ, ट्रीज वगैरे आपण शिफ्ट करून आपण स्वतःचा जीव किंवा किंवा आपण अ, स्वतःच्या प्राण्यांचा आणि प्लस ट्रीजला भस्म होण्यापासून वाचवू शकतो. ठीक आहे. There is a thing, this is called as the tsuna volcano. तर व्हॉल्कॅनो अशा प्रकारे एक डिझास्टर आहे ज्याचा आपल्याकडे सध्या तरी उपाय नाही, परंतु आपण प्रेडिक्ट करून त्यांनी होणारा जो नुकसान आहे हा कमी करू शकतो. ठीक आहे. So here is the thing, अशा प्रकारचे एक व्हॉल्कॅनो आज आपण बघितलं, व्हॉल्कॅनो एक डिझास्टर आपण बघितलेला आहे, राईट. आता आपण नेक्स्ट डिझास्टर बघणार आहोत सुनामी. तर सुनामी हा जो डिझास्टर आहे, this is very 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 आपण बोलू शकतो की एक असा डिझास्टर आहे की अ, हे, अ, आपलं व्हॉल्कॅनो सारखा डिझास्टर आहे. म्हणजे कसा, तो जर आला तर अतिशय भयंकर नुकसानदायक असा डिझास्टर तो आहे. अत्यंत भयंकर नुकसानदायक म्हणजे बघा या पिक्चर्समध्ये आपल्याला दिसून येतं, या पिक्चर्समध्ये आपण बघू शकतो की किती प्र-, मोठ्या प्रमाणात लाटा निर्माण होतात. म्हणजे बघा सहा सहा, सात सात, आठ आठ, पंधरा पंधरा फूट असे लाटा. म्हणजे बघा आता आपलं, अ, म्हणजे आपल्याहून कितीतरी उंच असे लाटा, कितीतरी उंच असे वेव्हज त्याच्यामध्ये निर्माण होतात आणि ते वेव्हज काय करतात, ते वेव्हज पुढे येऊन समोर येणारे प्रत्येक गोष्ट वाहून नेतात. समोर येणारी प्रत्येक गोष्ट ही वाहून नेतात. तर अ, हे बघा वाहून नेतात, त्याचे आपण कारण कसे आहे ते तर आपण बघणारच आहोत. ठीक आहे. तर समोर येणारी प्रत्येक गोष्ट ही वाहून येतात आणि ते सुनामी कसे येतात, त्यांना, अ, त्यांच्यामुळे काय काय होतं आणि त्याच्यापासून आपण कसे वाचवू शकतो हे आपण आता बघणार आहोत. ठीक आहे. So let's uh, start with the tsunami. That yeah. So here is the thing. To the, uh, here is the thing. The next uh, disaster is the tsunami for us. So बघा सुनामी हा एक मोठा जसाप्रमाणे अ, बघा जसाप्रमाणे अर्थक्वेक, अर्थक्वेक कसा येतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भूकंप, अर्थक्वेक म्हणजे काय, भूकंप म्हणजे काय, की जमीन हादरणे, जमिनीच्या अ, खाली होणाऱ्या हालचाली अ, मुळे जमीन ही हालणे किंवा जमिनीचा पृष्ठभाग म्हणजे काय की अर्थ क्रस्ट हालणे, त्याला आपण काय म्हटलेलं आहे, अर्थक्वेक असं म्हटलेलं आहे. आणि ते अ- अचानकपणे हा- हलतं, म्हणजे पटकन हलतं. आणि त्या पटकन हलण्यामुळे काय होतं, ज- आपलं we all know की ते पटकन हलल्यामुळे काय काय होतं, तर अ, इमारती, घरं वगैरे पडतात, माणूस जाग जागेच्या जागी हलतो, इमारती वगैरे पडतात आणि खूप असं नुकसान तर होत असतंच, राईट. घरं वगैरे पडणं, नंतर झाडे वगैरे प- पडणं, नंतर आपण बोलत होतो की नदी नाले ह्यांचे डायरेक्शन चेंज होणं, अशा प्रकारचे खूप अशा गोष्टी आपण अर्थक्वेकमध्ये बघितलेले आहेत, राईट. सो आता बघा अर्थक्वेक आपण जे बोलतोय, जो अ, जो भूकंप आपण बोलतोय तो कसा आहे, पूर्ण अख्ख्या जमिनीवर होऊ शकतो. बरोबर आहे, राइट? ते तर आपल्याला माहिती आहे. परंतु असा अ, तर म्हणजे पहिली गोष्ट ही की हा पूर्ण भूकंप जमिनीवर होतो हे आपल्याला कल्पना आहे, राइट? आता बघा सेकंड गोष्ट, सेकंड गोष्ट अशी की समुद्राच्या खाली किंवा नदीच्या खाली तिथे सुद्धा जमीन आहे, बरोबर? येस, तिथे सुद्धा जमीन आहे. आता तिथे भूकंप झाल्यावर काय होणार? Okay, just think about that. आता जर त्याच्यावरती म्हणजे ज- अ, समुद्राच्या पाण्याखाली जर भूकंप झाला तर काय होणार? That we have to find out. तर त्याचं काय होणार आहे, तर त्याचा रिझल्ट आपण बघणार आहोत. तर बघा, what happen what happen if suppose if suppose sea bed म्हणजे काय, समुद्री जो तळ आहे, समुद्र तळ आहे, त्या समुद्र तळवर जर भूकंप आला, समुद्र तळ सपोज हा सपोज मी जरा कलर कलर चेंज करतो and I will try to show you this as a water. तर हे जे मी हे जे मी ड्रॉ करत आहे हा समुद्राचं पाणी आणि हा जो मी ड्रॉ करत आहे ब्राऊन कलरमध्ये हे आहे आपली जमीन. तर this is land, this is land म्हणजे समुद्राच्या खालची लँड, म्हणून मी ब्राऊन कलर घेतलेला मुद्दाहून. तर समुद्राखालची लँड ही म्हणजे अ, हे सी बेड ज्याला आपण म्हटलेलं आहे अँड this is water, हा आहे सी वॉटर. कधी कधी काय होतं, I will show you this in the red color. So sometimes what happen sometimes what happen इथला जो लावारस आहे किंवा इथला जो भूकंप आहे, हा भूकंप होऊन हा पाणी इथला जो भूकंप झाला म्हणजे समुद्राच्या पाण्याखाली जर भूकंप झाला तर त्या भूकंपाचा झटका, ओके, त्या जो भूकंपाचा झटका या पाण्याला लागतो, त्या जो भूकंपाचा झटका पाण्याला लागतो आणि त्याच्यामुळे समुद्राच्या पाण्यामध्ये उंचच्या उंच लाटा निर्माण होत असतात. समुद्रामध्ये उंचच्या उंच लाटा निर्माण होत असतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल बघा, जर सपोज जर सपोज ओके जर सपोज समुद्रामध्ये हे नॉर्मल, हे बघा, जर सपोज समुद्रामध्ये अशा प्रकारचे नॉर्मल लाटा येत असेल, अशा प्रकारचे नॉर्मल लाटा असेल, परंतु भूकंपानंतर ते लाटा अचानकपणे एवढ्या असं मोठ्या होऊन असे व्हायला लागतात आणि अ, म्हणजे असे मोठे होतात, म्हणजे नाही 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 बोलतात ते पंधरा फीट, ट्वेंटी फीट्स, थर्टी फीट्स एवढ्या उंच अ, एवढ्या उंच ते होऊ शकतात आणि त्याच्याहूनही जास्त ते होऊ शकतात. आणि हे येऊन मग जस जसं ते येऊन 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 ते म्हणजे तो जो झटक्यामुळे, म्हणजे कशामुळे, झटक्यामुळे, ठीक आहे. तर बघा हे जे झटका असतो समु समुद्रातला नदीचा जो अ, समुद्राचा नाही सॉरी समुद्राच्या जमिनीखाली जो येणारा झटका आहे त्या झटक्यामुळे आता बघा normal for example see what I am trying to say, आता नॉर्मल, आता समुद्रामध्ये काही एखादी गोष्ट नाही, काही हालचाल नाही, ती आता नॉर्मली चालत आहे. तर समुद्राचे जे वेव्हज आहेत हे नॉर्मली असेच चालणार. बट जेव्हा जेव्हा बघा आता बघा बरं जेव्हा तो समुद्राचा अ, हे व्हॉट भूकंप येतो, समुद्राच्या खाली भूकंप होतो, तेव्हा तेच लाटा कसे होणार, तसे तेच लाटा हे एवढे मोठे होऊन पुन्हा एकदा असे व्हायला चालू होणार. म्हणजे जेणेकरून काय होणार आणि जसे ते अ, ह्याच्या खाली अ, ह्याच्याकडे म्हणजे किराणा कि अ, अ, ह्याला सी बीचला म्हणजे किनाऱ्यावर जसं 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 ते यायला अ, सुरुवात होतात. तसे-तसे ते अजून मोठे होत असतात आणि त्या मोठे झाल्यामुळे आपण काय एक्सपिरियन्स करतो? आपण सुनामी एक्सपिरियन्स करत असतो. आपण काय एक्सपिरियन्स करतो? सुनामी एक्सपिरियन्स करत असतो. तर this is the thing. हे काय सुनामी? तर बघा, ज्याप्रमाणे लँडवर ज्याप्रमाणे लँडवर अर्थक्वेक होतं, व्हॉल्कॅनिक इरप्शन होतात आणि हे सगळे काय अ, गोष्टी होतात, त्याचप्रमाणे समुद्राच्या बेडवर म्हणजेच काय समुद्राच्या बॉटमवर म्हणजे सम अ, समुद्राच्या तळाखाली सुद्धा अशा प्रकारची गोष्टी होत असते. बघा, if an earthquake occurs on the bottom of the ocean, the energy released pushes through the water upward and some as a result as uh, as a result we can say a peculiar type of waves are formed. The peculiar types of wave म्हणजे जसं मी तुम्हाला बोललो होतो की अशा एक मोठी अ, एक मोठी अ, एक मोठी अशी शेप, मला थांबा दोन मिनिटं. तो शेप मी ड्रॉ करून दाखवतो. तर बघा, अ, तर असं असं होऊन असं मध्ये घेऊन म्हणजे हा खूप मोठा हा खूप मोठा असा पेक्युलर टाइपच्या अ, वेव्हज निर्माण होतात and this waves are not very high near to the source, but they start spreading uh, uh, spreading in the fast uh, in very fast to the distance, and the volcano and the uh, and the velo sorry velocity of this wave is eight hundred to nine hundred kilometer. म्हणजे बघा, हे ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी भूकंप झालेला आहे त्या ठिकाणी किंवा ज्या ठिकाणी सोर्स आहे, भूकंपाचा सोर्स आहे, म्हणजे ज्या ठिकाणी समुद्राच्या खाली भूकंप आलेला आहे त्या ठिकाणी तर हे वेव्स जास्त मोठे नसतात, परंतु ते अति जास्त स्पीडमध्ये, जसं मी तुम्हाला बोललो होतो, जसं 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 जसे काठ काठावर काठावर यायला लागतात, किनाऱ्यावर यायला लागतात, तसे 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 त्यांचे अ, जे स्पीड आहे, त्यांचे जे स्पीड आणि त्यांची प्लस काय म्हणतो हाईट हे सुद्धा वाढत जाते. So there is a velocity reduces, but the height is found to have the increase tremendously. म्हणजे त्यांची हाईट ही खूप जास्त वाढलेली असते. Even it about the thirty meter. म्हणजे बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं थर्टी मीटर्स पर्यंत ते उंच होऊ शकतात आणि त्यालाच आणि अशा वेव्हजला आपण काय म्हटलेलं आहे? जर बघा, असे वेव्ह जनरेट झालेले आहेत अर्थक्वेक पासून किंवा ऑर व्हॉल्कॅनो इरप्शन पासून, त्यांना आपण काय म्हटलेलं आहे? सुनामी असं म्हणत आहे. आणि tsunami is a Japanese word which which means the harbour wave. म्हणजे काय तर बघा, सुनामी हा एक जपान वर्ड आहे ज्याचा अर्थ आहे अ, किंवा हा सुनामी नंतर सुनामी हा जपानी एक शब्द आहे. त्यामुळे ह्या ह्याचा अर्थ किनाऱ्यावर येऊन धडकणारी पाण्याची मोठी लाट आहे. म्हणजे याचं what is called is harbour waves. म्हणजे हार्बर वेव्स म्हणजे किना किनाऱ्यावर धडकणारी वेव्स असं आपण त्यांना म्हणत आहोत. ठीक आहे. सो हे काही गोष्टी आहेत सुनामी बद्दल काय आपण आता जाणून घेतलं. आता नेक्स्ट सेशनमध्ये आपण बघणार आहोत destructive effect of the tsunami, म्हणजे सुनामीमुळे काय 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 नुकसान होतात ते आपण बघणार आहोत. ठीक आहे. So let's go for that. आपण नेक्स्ट सेशनमध्ये भेटूया. नेक्स्ट सेशनमध्ये आपण ते बघून घेणार आहोत. ओके, या जर कोणाला काय डाऊट असेल तर you guys can तुम्ही विचारू शकता. कोणाला काय डाऊट असेल तर तुम्ही विचारू.